कठोर नाका ते व्ही एम व्ही रोडवर भर रस्त्यावर दुचाकी जळून खाक, सुदैवाने प्राणहानी टळली. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. कठोर नाका ते व्ही एम व्ही रोडच्या परिसरात भर रस्त्यावर एका दुचाकीने अचानक पेट घेतला आणि काही वेळात ती पूर्णपणे जळून खाक झाली. या दुर्घटनेत दुचाकीवरील कोणत्याही व्यक्तीच्या जीवितहानीची माहिती मिळालेली नाहीये. अमरावती येथील एम एच बी जी चोपन्न चोपन्न क्रमांकाच्या दुचाकीवरील चालक निलेश पवार व त्यांचा मुलगा, जो त्यांच्या शैक्षणिक कामासाठी क्लासेसला आला होता, हा क्लास पूर्ण करून घरी जात असताना व्ही एम व्ही रोडजवळ दुचाकी अचानक पेटली आणि काही वेळात ती जळून खाक झाली. या अपघातामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक नागरिक व पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून जळालेल्या दुचाकीच्या अग्निबाधेवर लक्ष ठेवले. तसेच प्राथमिक तपासणीत दुचाकीच्या इंधन प्रणालीमध्ये शॉर्ट सर्किट अथवा कोणताही तांत्रिक दोष असल्याची शक्यता वर्तवण्यात येत नाही. आग नियंत्रणासाठी तत्काळ अग्निशमन दलाची टीम घटनास्थळी दाखल झाली. अग्निशामक दलाचे फायरमॅन विकी हिवराडे, योगेश साबळे यांच्यासह वाहन चालक कासम खां यांनी आग नियंत्रणात ठेवण्याची महत्त्वाची भूमिका बजावली. घटनास्थळी पोलीस देखील तातडीने दाखल झाले असून पुढील तपास गाडगेनगर पोलीस स्टेशन करत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.